एक चतुरस्त्र लेखक, लघुकथालेखक, लघुनिबंधकार, अखिल भारतीय कीर्तीचे नाटककार, नव्या रंगभूमीचे प्रमुख आधारस्तंभ ही ओळख आहे विजय तेंडुलकर यांची. 6 जानेवारी 1928 रोजी तेंडुलकरांचा मुंबईतील गिरगावात जन्म झाला. त्यामुळेच आज तेंडुलकरांच्या जन्मदिनी आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. तेंडुलकरांचे वडील धोंडोपंत तेंडुलकर कारकुनी करायचे आणि प्रकाशक, लेखक, हौशी नट दिग्दर्शक होते. त्यामुळे वडिलांच्या पुस्तकाच्या दुकानात बसणं, मुद्रित तपासणं इत्यादींमधून लेखनाचे पाठ तेंडुलकरांना मिळाले. लहानपणी ते पाश्चिमात्य नाटके पाहायचे, त्यातूनच त्यांना नाटके लिहिण्याची स्फूर्ती मिळाली. प्रसिद्ध साहित्यिक V. V. Bokil हे तेंडुलकरांचे पुण्यामधील शिक्षक. बोकीलांप्रमाणेच दिबा मोकाशी यांच्या कथालेखनाचे तसेच अनंत काणेकर व शिवराम वाशीकर यांच्या संवादलेखनाचे संस्कार तेंडुलकरांवर झाले. तेंडुलकरांनी अनेक वर्तमानपत्रातून लेखन केलं, त्यामुळे ते त्यांच्या उपजीविकेचं साधन होतं. मात्र रंगभूमीशी आरंभापासूनच आत्मीयतेनं निगडीत असूनही तेंडुलकरांनी नाटकाकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहण्याचं कटाक्षानं टाळलं. तेंडुलकरांचं कार्यक्षेत्र रंगभूमी हेच आहे. 1955 पासून त्यांनी नाट्यलेखनास सुरुवात केली. त्यांच्या नाट्यलेखनाचा प्रारंभ एकांकिका लेखनानं झाला. नभोवाणीकरता लिहिलेली रात्र ही त्यांची पहिली एकांकिका. ती बरीच लोकप्रिय ठरली. त्यानंतर त्यांनी अनेक एकांकिका आणि नाटके लिहिली. तेंडुलकरांनी अखिल भारतीय स्वरूपाची कीर्ती मिळवून देणारे शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक 1928 साली रंगभूमीवर आलं. त्याच्या पाठोपाठ अशी पाखरे येती आणि गिधाडे ही नाटके आली. गिधाडापेक्षाही तेंडुलकरांच्या सखाराम बाइंडर व घाशीराम कोतवाल या नाटकांनी अधिक प्रक्षोभ निर्माण केला. सखाराम बाइंडर तर काही काळ सेन्सॉर बोर्डाने बंदी घातली. त्यांनी सुमारे 27 नाटके, 25 एकांकिका लिहिल्या. याखेरीज 8 ते 10 बालनाट्य लिहिली. त्यानंतर शांतता कोर्ट चालू आहे या नाटकावर याच नावाने चित्रपट करण्यात आला. सुप्रसिद्ध दिग्दर्शक सत्यदेव दुबे यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला. विजय तेंडुलकरांचं हे पहिलं पटकथा लेखन होतं. मराठी चित्रपटांमध्ये हा समांतर चित्रपटाची नांदी ठरला. त्यानंतर निशांत, आक्रोश, अर्धसत्य, उंबरठा अशा वेगवेगळ्या वाटेवरच्या चित्रपटांच्या पटकथा तेंडुलकरांनी लिहिल्या. यातील मंथन या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तेंडुलकरांना या चित्रपटाच्या पटकथेसाठीही राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. ऑस्कर पुरस्कारासाठी हा चित्रपट भारताकडून पाठवण्यात आला. त्यावरून तेंडुलकरांच्या प्रतिभेची उंची कळते. तरी अशा या हरहुन्नरी कलावंताच्या जन्मदिनी केलेले हे स्मरण.